माझा सवाल उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब आणि नाना पटोले यांना आहे. आणि सा सोपा सवाल आहे की तुम्ही एकदा हे जे आंदोलन चाललेलं आहे या आंदोलनामध्ये तुमची भूमिका स्पष्ट करा.
राजकीय बोलायचं, मराठ्यांची माती भडकवायची, ओबीसीची माती भडकवायची, काय तुमची मंशा आहे? का नाही आलात? का नाही आलात बैठकीला?
मराठा समाजाच्या आरक्षणाचा खून कोणी केला असेल तर तो माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी केला, उद्धवजी ठाकरे.
देवेंद्र फडणवीस, राम कदम, आशिष शेलार मराठा आरक्षणावरून भाजपची स्पष्ट मागणी आहे. सभागृहात, सभागृहाबाहेर, सभात, मेळाव्यात, पक्षाच्या कार्यक्रमात एकच आव्हान दिलं जात आहे, मराठा आरक्षणाच्या संदर्भात तुमची भूमिका स्पष्ट करा. ना शरद पवार बोलतात, ना उद्धव ठाकरे बोलतात, ना नाना पटोले बोलतात. मविआच्या नेत्यांनी एक शब्दानेही प्रक्रिया दिलेली नाही. महाराष्ट्र उत्तर मागतोय, महाराष्ट्राला तोडगा हवाय.